नमस्कार, मी स्नेहल गृहिणी कट्टावर सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण जातो आहे शेगावला.
तर आता आपण ज्ञानगंगा अभयारण्यातून जो रस्ता जातो त्यामध्ये एंटर होतो आहे. तर आज आपण तीन ठिकाणी जाणार आहे. तर एक आहे श्री क्षेत्र सिद्धपीठ शेगाव, त्यातलं दुसऱ्या नंबरचं ठिकाण आहे कृष्णाजीचा मळा आणि आपण सगळ्यात लास्ट जाणार आहे गजानन महाराज मंदिर शेगाव. आज रविवार असल्याने दिवसा भरपूर गर्दी असेल, त्यामुळे आपण थोडंसं लेट म्हणजे 5 वाजता नंतर वगैरे आम्ही तिकडे जाणार आहे. त्यातले हे दोन ठिकाणं आहे ते मी ऑलरेडी बघितलेले आहे. फक्त श्री क्षेत्र सिद्धपीठ शेगाव हे मी फर्स्ट टाईम बघते आहे आणि ज्या व्ह्युअर्सनी नाही बघितलं चला आपण आता बघूया.
आता आपण जातो आहे ज्ञानगंगा अभयारण्यातून. बुलढाणा ते शेगाव हे डिस्टन्स साधारणतः 70 किलोमीटर आहे. तर हा जो रस्ता आहे बुलढाणा ते शेगाव, याच्यामध्ये बोथा फॉरेस्ट आणि हे ज्ञानगंगा अभयारण्य येतं. आजूबाजूला आपण बघू शकतो की पूर्ण जंगल एरिया आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला इथे हरिण वगैरे असे प्राणी रस्त्यावर पण बघायला मिळतात.
व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. माझ्या चॅनलवर मी गृह उपयोगी वस्तू तसेच कुकिंग, त्याच्यानंतर व्लॉग्स, काही प्रॉडक्ट्सचे रिव्ह्यूज, काही मोटिवेशनल गायडन्स टिप्स असं शेअर करत असते. तर या गोष्टींमध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आल्यावर नक्की त्याचे नोटिफिकेशन मिळतील आणि व्लॉग पूर्ण बघा. Thank you. असं मस्तपैकी पावसाचं वातावरण, हिरवी हिरवीगार झाडं, नागमोडी नागमोडी असा रस्ता. आता इथे आपण बघू शकतो, इथे हा एक असा छान मोठा तलाव आहे. या तलावाच्या जवळच एक मंदिर आहे जिथे खूप लोक येतात असं फिरायला वगैरे. आणि इथे समोर आल्यावर ही एक अशी मोठी टेकडी आहे आणि नेचर खूप सुंदर आहे, खूप सुंदर. तर इथे आपण आता शेगावमध्ये एंटर होतो आहे. तर आता आपण पोहोचलो आहे श्री क्षेत्र सिद्धपीठ शेगाव इथे. तर हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, हे आहे इथे महालक्ष्मी मंदिर. इथे आपण एंटर करताना मंदिराच्या उजव्या साईडला एक छोटंसं मारुतीचं मंदिर बनवलेलं आहे. तर मला इथलं काय आवडलं असेल ना, तर इथलं हे जे वास्तुकला आहे ना, मला खूप आवडला. हा मंदिराचा शेप पण खूप छान वाटतो. इथे फर्स्ट टाईम येते मी. इकडे लहान मुलांचा प्ले एरिया आहे. तर आपण आता एंटर करूया. गर्दी बऱ्यापैकी दिसते आहे, पण एकदम खूप पण नाही.
जर संडे आहे त्यामुळे थोडी गर्दी असणार. मे बी मला असं वाटतं की शेगावला जे पण भाविक भक्त येतात ना, तर अजून सगळ्यांनाच हे मंदिर माहिती नाही झालं. आता आम्ही दरवर्षी म्हणजे आम्ही बऱ्याचदा जवळच आहे तर आम्ही शेगावला नेहमी जात असतो गजानन महाराजांच्या दर्शनाला, पण हे मंदिर मलासुद्धा माहिती नव्हतं. तर महालक्ष्मीचं मंदिर हे खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. तर दर्शनासाठी एक छोटीशी रांग आहे, आपण आता तिथे जॉईन होऊन जाऊया रांगेत. हे जे सिद्धपीठ मंदिर आहे ना, हे गजानन महाराजांच्या मंदिरापासून साधारण 4 किलोमीटर वगैरे येईल. रेल्वे स्टेशनवरनं, बस स्टँडवरनं किंवा तुम्ही स्वतःच्या कारने जरी येत असाल तरी मंदिर अगदी जवळच आहे. म्हणजे मंदिरापासून जर आपण कन्सिडर केलं तर एक 200 ते 300 रुपयामध्ये ऑटो मिळून जाईल. त्याच्यानंतर जे आनंद विसावा वगैरे आहे तर त्याच्यापासून तर अगदीच जवळ आहे. म्हणजे जसं आपण आनंद सागरच्या थोडं इकडे समोर आलो की मंदिर येतं लगेच. तर आता आपण महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊया. फॉर्च्युनेटली इथे फोटोग्राफी अलाव होती. तर इथे आपण बघू शकतो हे सुंदर असं गोल्डन पत्रा असलेलं मंदिर आहे. इथे आम्ही आता सगळेजण. तर हा आहे महालक्ष्मींचा मुखवटा. खूप सुंदर साडी घातलेली आहे, फुलांची आरास, दागिने, खूप सुंदर. मला तर मंदिर खूप आवडलं. तर आता आपण करूया ज्योतिर्लिंग दर्शन. इथे 12 ज्योतिर्लिंगांची प्रतिकृती करण्याचा त्यांनी छान प्रयत्न केलेला आहे. तर मंदिर असं थोडंसं खाली आपण गेलं की आतमध्ये एक असा गुफासारखं लुक केलेला आहे, केव्ज असल्यासारखं, आणि तिथे 12 ज्योतिर्लिंग आहेत. तर चला आपण आता त्यांचे दर्शन करूया.
त्यानंतर इथून असं खाली जाऊन त्यांनी केलेलं एक ध्यान मंदिर केलेलं आहे, ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आणि इथे पूर्ण अशी संत परंपरा दाखवलेली आहे. तर इथे बसून आम्ही याला ध्यान लावून बसायचं होतं, तर त्याचं इथे ध्यान लावणं सुरू आहे. इकडे प्ले झोन आहे, लहान मुलांना खेळायला किंवा असं पॅरेंट्सही थोडा वेळ असं बसू शकतात. त्यानंतर आम्ही काही पिक्चर्स क्लिक केले. मंदिरातून निघता निघताच भरपूर पाऊस सुरू होऊन गेला. आपण बघू शकतो मुसळधार पाऊस सुरू आहे. आता इथे आम्हाला लागलेली आहे मस्तपैकी भूक आणि आता घ्यायचा आहे शेगाव कचोरीचा आस्वाद. त्यामुळे एक फेमस शॉप आहे, ते आम्ही शोधतो आहे. ते मिळालं की आपण कचोरी खायची आहे.
असा मस्त बाहेर पाऊस पडतो आहे आणि कचोरी ही त्यासोबत अशी गरम गरम खस्ता एकदम बढिया. तर आता सगळ्या व्ह्युअर्सनी पण आमच्यासोबत शेगाव कचोरीचा आस्वाद घ्या, पाऊस आणि कचोरी.
शेगावमध्ये कचोरी बऱ्याच ठिकाणी मिळते, पण मला ही सगळ्यात जास्त आवडली, सगळ्यात बेस्ट वाटली. तर तुम्ही कधी गेलात तर जिथे पेट्रोल पंप आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या समोरून आपण जातो, तर इकडे उजव्या साईडला एक पेट्रोल पंप आहे, तिथे एक तिकीट बुकिंग कार्यालय आहे, त्याच्याजवळ जे शेगाव कचोरीचं कॉर्नर आहे ना, तर तिथे नक्की घ्या, मस्त आहे. आता आपण आलेलो आहे कृष्णाजीचा मळा. इथे बघू शकता खूप पाऊस सुरू आहे. इथलं वातावरण ना खूप सुंदर आहे. म्हणजे आम्ही एकदा लास्ट टाईम पण आलो होतो, तेव्हा इव्हिनिंग टाईमला आलो होतो. खूप पीसफुल असं वातावरण आहे. तर आता इथे गर्दी तर काहीच नाही अजिबात, एक थोडंसं लोकं दिसतात आहे. तर आपण आता दर्शन घेऊया.
त्यानंतर मग आम्ही गेलो महाराजांच्या मंदिरात. खूप पाऊस होता, खूप जास्त. मंदिरात तसंही फोटोग्राफी वगैरे काही अलाव नाही आहे. तर आपण इथे आता कळसाचं दर्शन करूया. तर आम्ही दर्शन घेऊन आल्यानंतरच्या हे क्लिपिंग्स आहे. इथे भजन सुरू आहे, तर हे ऐकताना खूप मस्त वाटत होतं.
ते पाणीपुरी असं पाणी पडत होतं ना बदबद बदबद.
इथे आम्ही आता असं थोडंसं टाइमपास करताना थोडंसं शॉपिंग केलं, पण त्याचं काही क्लिपिंग घेणं झालं, खूप पाऊस होता. तर मी ती शॉपिंग दाखवते नंतर व्हिडिओच्या शेवटी.
मज्जा ना पावसात.
हो, खूप बोल.
तिथून येईपर्यंत आम्हाला साधारण 8-8:30 झाले होते. त्याच्यानंतर मग आम्ही डिनरला बुलढाणा येथील एका रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे. आम्ही छानपैकी welcome drink enjoy करतो आहे आणि आम्हाला सांगतोय की cheers करा म्हणून.
Hello, cheers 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 करा ना.
तर अशा प्रकारे डे संपन्न झाला. आता मी तुम्हाला थोडीशी शॉपिंग दाखवते जी मी केलेली आहे.
आम्ही हे
हे असे दोन दिवे घेतले ज्याला असं झाकण आहे, म्हणजे की हवेनी वगैरे दिवा विझणार नाही. त्यानंतर ही एक छोटीशी लोटी घेतली, माझ्याकडे देवघरात अशी पाणी ठेवायची लोटी नव्हती देवांसाठी. आणि एक शंख घेतला आणि त्याचं स्टँड घेतलं. शंख पण माझ्या देवघरात नव्हता. तर आमचं जे मेन घर आहे तिथे या सगळ्या गोष्टी आहे, पण हे इकडच्या घरी हे नव्हते, त्यामुळे हे घेतलं. आणि खूप क्यूट आहे, मला हे खूप आवडले. मला पितळी तांब्याचे भांडे तसेही खूप आवडतात. हे दिवे साधारण 140ला वगैरे मिळाले. ही तांब्याची छोटीशी लोटी ही मला 80 रुपीजला मिळाली, जी इकडे दिसते आहे. हा दिवा आहे आणि शंख दिसतो आहे, तो शंख आणि स्टँड असं मिळून 110ला काहीतरी होतं. तर अशा तांब्या पितळीच्या वस्तू मला खूप आवडतात, पण त्या मेंटेन करायला तेवढ्याच हार्ड जातात. तर या गोष्टी नव्हत्या, त्यामुळे या बाय केल्या. त्यानंतर त्यानंतर बाजूला एक हल्दीरामचं हे दिसतं आहे. हल्दीरामची ऑरेंज बर्फी खूप आवडते, ही इकडे बुलढाण्याला मिळत नाही, तर ही ऑरेंज बर्फी तिथनं आणली. तर अशा प्रकारे हा होता आजचा शेगावचा vlog. तर ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. परत भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. पावसाळा आहे, स्वतःची सगळ्यांनी काळजी घ्या. And thank you very much for watching this video very patiently. Thank you.